नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. मनोज जरांगेंच्या आझाद मैदानावरील उपोषणाला पोलिसांनी परवानगी नाकारली, परंतु जरांगे मुंबईला जाण्यावर ठाम. जरांगेंची शिष्टमंडळासोबतची चर्चा निष्फळ, आता मोठे शिष्टमंडळ चर्चेला येणार. शिंदे, फडणवीस, पवारांना तोडगा काढण्याचे आवाहन. इंडिया आघाडी अशी कुठली आघाडीच नव्हती, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. इंडिया आघाडीत प्रत्येकाचं वेगवेगळं मत. बिहारमध्ये जेडीयू आरजेडी युतीत तणाव. नितीश तेजस्वींचे नेत्यांसोबत बैठकांचे सत्र. अमित शहांची दिल्लीत बैठक, राजकीय हालचालींना वेग. राज्यात 4,12,416 मतदार वाढले. मतदारांची संख्या वाढून 9.12 कोटी झाली. सर्वाधिक 22.60% मतदार हे 30 ते 39 वयोगटातील. अधिकाऱ्यांनी माझी झोपेतच सही घेतली, मी कोर्टाचा कागद म्हणून सही केली. सहीचा गैरवापर केल्यास खबरदार, मनोज जरांगे यांचा इशारा. आरक्षण देण्याच्या केवळ थापा, मराठा समाजाला मुंबईत यावे लागणे हेच शिंदे भाजपा सरकारचे मोठे अपयश, नाना पटोले यांचा आरोप. मनोज जरांगे पाटलांना सावध राहण्याची गरज, प्रकाश आंबेडकरांचा सल्ला. जेवणात जुलाबाचं औषध टाकण्याची शक्यता. आणि आरक्षणासाठी मराठा समाजाला आंदोलनाची गरज नाही, सरकार सकारात्मक, सरकारला सहकार्य करण्याचे सीएम शिंदेचे आवाहन. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. काल दिनांक 24 जानेवारी रोजी माजलगाव येथील उपविभागीय कार्यालयातील वैभव जाधव यास 30,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडल्याची घटना ताजी असतानाच आज बीड लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आणखी एका लाचखोर महिला अधिकाऱ्याला दणका दिला आहे. जायकवाडी प्रकल्पाच्या उपजिल्हाधिकारी भारती सागर यांच्यासह अन्य एक जणास 10,000 रुपयांची लाच घेताना बीड एसीबीने रंगेहात पकडले आहे. ही कारवाई बीड तहसील कार्यालय परिसरात केली असून सलग दुसऱ्या दिवशी अशा प्रकारची कारवाई झाल्यामुळे लाचखोर अधिकाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. शिरूर तालुक्यातील लोणी येथे दोन चोरट्यांनी घरातील 1,10,000 रुपये चोरून नेले, तर चोरीची दुसरी घटना गेवराई तालुक्यातील कुंभारवाडी येथे घडली. या दोन्हीही चोरी प्रकरणाशी संबंधित पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. शिरूर तालुक्यातील लोणी येथील सरपंच किसनदेव महादेव बडे यांच्या घराचे कुलूप तोडून गणेश भाऊसाहेब साबळे व जावेद अब्दुल शेख या दोघांनी घरामध्ये प्रवेश करत घरातील 1,10,000 रुपये चोरून नेले. या प्रकरणी किसनदेव बडे यांच्या फिर्यादीवरून वरील दोन्ही आरोपी विरोधात शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर चोरीची दुसरी घटना गेवराई तालुक्यातील कुंभारवाडी येथे घडली. भीमराव लिंबाजी जाधव यांची पत्नी शेतात गेल्याने अज्ञात चोरट्याने त्यांच्या घरात प्रवेश करत घरातील नगदी व इतर साहित्य असा एकूण 35,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरोधात गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बीड पोलीस दलात बदल्यांचे सत्र पार पडल्यानंतर आता अधिकाऱ्यांना नवीन ठाण्याची जबाबदारी सोपवण्यात येत आहे. त्यानुसार बीड जिल्ह्यातील 10 अधिकाऱ्यांना पोलीस अधीक्षक यांच्याकडून नवीन जबाबदारी देण्यात आली आहे. शिवाजी बंटेवाड यांना माजलगाव ग्रामीणमधून बीड ग्रामीण, बालक कोळी यांना मानव संसाधनमधून माजलगाव ग्रामीण, शीतलकुमार बल्लाळ यांना माजलगाव शहरमधून बीड शहर, केतन राठोड शिवाजीनगर बीडवरून माजलगाव शहर, अशोक मुदिराज वाहतूक शाखेतून पेठ बीड, गोरखनाथ दहिफळे परळी शहरवरून शिरसाळा, भार्गव सपकाळ पाटोदावरून अमळनेर, मधुसूदन घुगे शहर वाहतूक शाखेतून पिंपळनेर, चंद्रकांत गोसावी अमळनेरवरून नेकनूर, सुभाष सानप आर्थिक गुन्हे शाखेतून जिल्हा वाहतूक शाखेत आले आहेत. सध्या 5 पोलीस निरीक्षक आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्यावर नवीन जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तर इतर अधिकाऱ्यांना देखील लवकरच नवीन ठिकाणी नियुक्ती मिळण्याची शक्यता आहे. प्रभू श्रीराम व ब्राह्मण समाजाविषयी आक्षेपार्ह पोस्ट केल्याप्रकरणी फेसबुक वापरकर्त्याविरुद्ध परभणी जिल्ह्यातील मानवत पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात स्वप्नील गुंडू यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की गोवर्धन ज्ञानोबा गोंगे यांनी फेसबुक अकाउंटवरून प्रभू श्रीराम व ब्राह्मण समाजाविषयी आक्षेपार्ह पोस्ट केली. यामुळे ब्राह्मण समाजाच्या व समस्त हिंदूंच्या भावना दुखावल्या गेल्या. सदरील पोस्ट दोन समाजात तेढ निर्माण करणारी असल्यामुळे दोषीवर कडक कारवाई करण्यात यावी. मराठा समाजाच्या मागण्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे, परंतु गोंगे यांच्या पोस्टमुळे दोन जातींमध्ये तेढ निर्माण होत आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. आणि आता बातमी एका दुर्दैवी अपघाताची. धारूर तालुक्यातील घागरवाडा येथील रहिवासी बळीराम रघुनाथ नाईकवाडे वय 27 वर्षे हे आज दिनांक 25 जानेवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास स्वतःचा ऊस घेऊन ट्रॅक्टरच्या माध्यमातून केज तालुक्यातील येडेश्वरी कारखान्यास घेऊन जात होते. सायंकाळी धारूर शहरापासून जवळच राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या हजारी पेट्रोल पंपाजवळ ट्रॅक्टरचा चालक बसलेल्या सीट खालून एक साप बाहेर निघाला. त्यामुळे चालक बळीराम नाईकवाडे हे घाबरून जाऊन गोंधळल्यामुळे त्यांचा स्टेअरिंगवरील ताबा सुटला. यावेळी उसाचा ट्रॅक्टर पलटी झाला. ट्रॅक्टरचे हेड हे चालक बळीराम नाईकवाडे यांच्या अंगावर पडले. यामध्ये चालक नाईकवाडे यांना गंभीर मार लागल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. यावेळी घटनास्थळी हजर असलेल्या ग्रामस्थांनी साप पाहिल्यानंतर त्यांनी सदरील सापाला ठार मारले. पोलिसांनी पंचनामा करून रोडवर वाहतुकीला अडथळा येत असल्यामुळे ट्रॅक्टर रस्त्याच्या बाजूला केले आणि मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवून देण्यात आला. सदरील दुर्दैवी घटनेमुळे धारूर तालुक्यातील घागरवाडा गावात शोककळा पसरली आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.